हाय, कोण आलं? मच्छिंद्र भाऊ, लाईक डन. तायडे, पाऊस आहे का तुमच्याकडे? नाही, पाऊस नाही आमच्याकडे. आभाळ पण आभाळ, पाऊस नाही. पाऊस नाही, आभाळ आहे. तुमच्या इकडे आहे का पाऊस चालू? हम्म ओ दादा, सांगा बरं, तुमच्याकडे आहे का पाऊस चालू सध्या?
Roshni हा हाय हाय बोला भाऊ, काय म्हणता? फराळ केलंय का? आमच्याकडे पुरळ प्रमाणात पाऊस चालू आहे. हो का? फराळ केलं का? हो केलं. आणि तुम्हीच सांगा, तुमच्याकडे एवढा पाऊस चालू आहे का? हाय हाय बोल. हा बोला विजय दादा. काय तुमचं नाव? विजय. हम्म. मी त्याच्या मी त्याच्या बायको आहे. त्याच्या बायको. ओके, तुम्ही त्यांची बायको आहात असं म्हणायचं का ताई? बर, काय आहे तुमचं नाव ताई? तुमचं नाव काय आहे हो? सांगा बरं. कमेंट करा, कमेंट करून सांगा ताई तुमचं नाव काय आहे. Ruby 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 हे हा परत उठली.
रुबी परत उठली.
बघ बघ तुझ्या अंगावर येते. खेळू म्हणते आपण, खेळू म्हणते.
खेळू चल खेळू.
हा रुबी बघ बघ खेळायला आली तुझ्या बरोबर.
रुबी आता रुबी रुबी
पकडते पकडते पप्पी घेते. बघ बघ डॉल आणली तुझ्यासाठी रुबी, बघ तुझ्यासाठी डॉल आणली है ना. बघ कशी कशी खेळते तुझ्या बरोबर. बोल, मी त्याची बायको आहे. हाय राणी, असं तुमचं नाव राणी आहे का? हाय राणी ताई बोला. हिच्यावर तेच नाव आहे, हिच्यावर तेच नाव आहे. नाईटला फोन करा ताई. फोन करा ताई. कशाला ताई फोन कशाला करायचंय? राणी ताई फोन कशाला करायचंय? जब करेगा ने ने तिला उचलून, ने तिला उचलून. जाते तू, जाते रुबी, जाते तिच्या बरोबर. बाय बाय, खेळायला चालले.
बायको. चला पुढं कमेंट करा. आल्या का? आली आली. अक्षय भाऊ आली आली. तुम्ही सांगा आले का? चला या. ती गेली की काय रे बाबा सगळे जण? या पटापट लाईव्ह लवकर लवकर. आजचा एक तर रविवार आहे आणि रविवार म्हटलं की कामं भरपूर राहतात बरं. लयच कामं राहतात आज रविवार म्हटलं की. हो मी पण आलो. नाश्ता गिस्ता करून आले की नाही? हो अक्षय भाऊ नाश्ता वगैरे करून आले की नाही? का करू दोन चार पोळ्या शिल्लक सांगा. मनसान तर करते भाऊ. आता दोन चार पोळ्या शिल्लक टाकून ठेवते तुमच्या नावाच्या पण. आभाळ लयच आहे आमच्या इकडे आज निरा. नाही ना तुम्ही बनव. हा बनवून राहिली ना पोळ्या बापा, पोळ्या बनवतो. भाजी सांगा काय करू तर. आज तर रविवार आहे, काय पाहिजे? वांग्याची भाजी खाता का बेसन खाता का वरण खाता का भात खाता, काय खायचं सांगा. मी तर बनवतोच म्हणा, पण तुम्ही सांगा कायची भाजी खायची आहे. का हिरव्या मिरच्याचा ठेचा खाता फक्त? रविवार आहे तर आज. नॉनव्हेज असं नॉनव्हेज खायचं आहे का? मी मीठ टाकलं की नाही आहे पाण्यात? मला रोज याद नाही राहत. कधी कधी काय होते, मीठ टाकलं जात नाही कधी कधी, आणि कधी कधी एक्स्ट्रा डबल टाकले जाते. मग काय मजाच मजा आहे डबल टाकल्या गेले. तुझं नाव काय ग?
वंशिका.
वंशिका.
हा.
आणि तुझ्या दीदीचं?
कृतिका.
कृतिका आणि वंशिका. हो का? ती ती नाही आली? कुठं ती?
बेळगावला.
मामाच्या घरी आहे.
हा, माझं पण तसंच आहे. मला पण आठवण नाही राहत. मला पण आठवण नाही राहत. कधी कधी ते बोलण्या बोलण्यात होऊन जाते. असं वाटतं की मीठ टाकल्या गेलं असणार कणकीत. मग आठवण राहत नाही. परत टाकलं की मग खारट होते. आणि कधी कधी असं वाटते टाकलं असणार, परत टाकायला नाही पाहिजे. मग ते अजिबातच पोळीमध्ये मीठच नसते. मग दाजी म्हणतात की स्वयंपाक कसा केला आज, मीठ टाकलं नाही का, एक्स्ट्रा टाकलं का, असं होते. तुझं पण तसंच आहे. आपलं दोघी पण सारखंच आहे. हो का? म्हणजे तुम्ही स्वयंपाक करत असता का भाऊ? तुम्ही स्वयंपाक करत असता का काय? अं, आपलं दोघं पण. जय भीम ताई, जय भीम, जय भीम बोला भाऊ, जय भीम, जय शिवराय. काय म्हणता? हम्म सांगा काय चालू आहे? हो, आशिष भाऊ कुठे गेले ते एवढ्या दिवसाची सांगा बरं. आठवण नाही येत असं, आठवण नाही राहत है ना? Hi hi. Good morning, good morning. Like झालं, thank you like झाल्याबद्दल. लाईक करा सर्वांनी. हो, पटपट सगळ्यांनी लाईक करा रे गडे हो. लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा लवकर लवकर. Thank you. कुठून आहात? अकोल्यामधून आहे. तुम्ही सांगा तुम्ही कुठून आहात? अकोल्यामधून. तुम्ही सांगा तुम्ही कुठून आले, कुठल्या जिल्ह्यातून आले, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा पटपट. काय झालं रुबी? ए रुबडी, ए रुबडी, रुबडी, काय पाहून राहिली तू? रुबी भाकरी करत आहे काय? अन कणिक मळवत आहे गव्हाची पोळ्या करायसाठी. भाकरी नाही करून राहिली, पोळ्याच करते आता. भाकर मला आवडते, या लोकांना नाही आवडत घरातले. त्याला पोळ्या पाहिजे, त्याला भाकर उठते तोंडाला त्याच्या. आम्ही पण जेवण करायला येणार आहे. भाकरी टाकू का मग? सांगा तुम्ही जेवण करायला येत आता. आमचा स्वयंपाक करा बरं. काय करू स्वयंपाकात, भाकर का पोळी?
तुम्ही सांगा फक्त, भाकर टाकायची का पोळी करायची? करते स्वयंपाक तुमचा पण, सगळ्याचा स्वयंपाक करते. मला पोळी नाही, चपाती पाहिजे. पोळी नाही, चपाती पाहिजे. आम्ही तर पोळ्याच करत असतो, चपाती करतच नसतो. हम्म हम्म. आमच्या इकडे चपात्या करतच नाही, कोणीच नाही चपात्या करत, सगळे पोळ्याच करतात. आमच्या इकडे पोळी आज लोक काय म्हणतात, आमच्या इकडे चपाती. ए काय कशी अंग करते, <laughs> कशी झोपते ना, पाय लंबे करून झोपते.
त्या त्या दिवशी काल रात्री मी इथे केस विचारले.
हो, आमच्या इथं आहे ना, तिचा कंगवा आहे ना ग, तिचा कंगवा आहे स्पेशल, शॅम्पू आहे तिची आंघोळीची, कंगवा पण आहे तिचा. हा, तिची आंघोळ पण करत असते, भांग करते, आंघोळ करते तिची, फ्रेश होते मग आंघोळ केली की ती. पोळी. ओ my, कोण आहे हे? कोण आहे हे? कोण कोण आहे ही मुलगी का? कोण म्हणतात तुम्ही काय बनवता बनवलं ते जेवण करू असं. मी आता पोळ्या करून राहिली. भाजी सांगा भाऊ तुम्ही काय करायची तर. सुवारी पाहिजे. सुवारी? सुवारी म्हणजे काय आता? ही सुवारी काय आहे? सुवारी तर ऐकलं नाही मी ना, कायले म्हणत असता सुवारी म्हणजे काय तर. मी तर वडा पाव खाऊन दिवस काढतो. अरे देवा, एवढे गरिबीतले दिवस वडापाव खाऊन तुम्ही दिवस काढता. संजू भाऊ, मी पण येतो ना हो तिकडे, मी पण वडापाव खाऊनच दिवस काढत जाईन. रोज रोज पोळ्या खाऊ खाऊ जीव कटाळला हो. वडेपाव खाऊन दिवस काढू आपण, कचोऱ्या बिचोऱ्या खाऊन दिवस काढू. येते येते माझ्या नवऱ्याला माझ्या लेकराला घेऊन येते. संजू भाऊनी टेन्शन घेऊ नका बरं. फक्त वडापाव, कचोऱ्या, रोज समोसे, भजे, आलुडे, बे ब्रेड वडे असे चारत जा. मग आम्ही पण गरिबी गरिबी तुमच्या बरोबर तसेच दिवस काढू. आमची फॅमिली तुमच्या सोबत आहे, टेन्शन घेऊ नका तुम्ही फक्त,
इकडे
कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. हे आहे माकडे विकणारे संजय दादा.
ते बघायचे.
माकडे विकणारे संजय दादा आहेत काय? हा संजय भाऊ, हा बिझनेस कधीपासून लावला हो माकडे विकायचा? बोला. हा बोलून राहिली बुवा, मला संजू भाऊला विचारू द्या. संजू भाऊ, हा बिझनेस कसं काय ध्यानात आला तुमच्या माकडं विकायचा? कधीपासून चालू केला स्टार्ट? काही ते पेढे गिडे काही काहीच नाही दिला आम्हाला. हा कोण आहे परी? कोण आहे परी? शेजारची आहे, शेजारची आहे, लहान शेजारची आहे ती. रुबी बरोबर खेळायला आली. कोण आहे तरी भाऊ परी? आशिष. हा भाऊ नमस्कार. जेवण झालं का? झालं झालं त्याचं जेवण. आता लोक राहतात काही उपाशी उपाशी खाऊन पिऊन आले असतील ते. आशिष भाऊच तुम्हाला काम माहित नाही का? हा आशिष भाऊचं काम कसं आहे तुम्हाला माहित नाही का भाऊ? खाऊन पिऊन आले असतील. मला पण माहित नाही सुवारी. मला पण माहित नाही सुवारी म्हणजे काय. सुवारी आहे का भुवारी आहे का बुवारी आहे? अ सांगा हो दादा, सुवारी म्हणजे काय? तुम्ही मग विचारलं ना, तुम्ही सांगा आता सुवारी म्हणजे काय. अं, आज रविवार कोणती भाजी आहे? आज रविवार म्हटलं, आज रविवार म्हटलं वांगेच करा भरताचे. हम्म वांग्याचं भरीत करा म्हटलं. ताई कुठून? अकोल्यातून. तुम्ही सांगा तुम्ही कुठून? नॉनव्हेज असेल तर नक्की येणार. नॉनव्हेज पाठवसान तर नक्की बनवणार, नाही तर वांग्याचं भरीतच बनवणार. प्युअर वांग्याचं भरीत, मोठ्या मोठ्या वांग्याचं भरीत, एकच वांग्यात पुऱ्या खटल्याचं जेवण. नॉनव्हेज पाठवून द्या, मसाले पाठवून द्या, तेलाचं पाकिट पाठवून द्या, मग पा कसं बनवतो मी भाजी नॉनव्हेज एकदम फर्स्ट क्लास. हम्म पाथर्डी व्हेज व्हेज असेल तर नक्की ना. नॉनव्हेज पाथर्डी काय? पाथर्डी कुठं आहे पाथर्डी? आज कार्तिक एकादशी आहे. हाव ना, पण आमच्या संजू भाऊले तर पाहिजेत ना बा, जे पाहिजे ते पाहिजे. मला वाघाचं मटण पाहिजे. जा मग तुम्ही शिकारीले, आमच्यात दम नाही भाऊ एवढा की शिकार करून आणून जिवंत वापस यायची. आमच्यात एवढी हिंमत नाही आहे. संजू भाऊ काय म्हणतात? आशिष भाऊ तुम्ही जा, आले वापस तर आम्हाला फोन कर जा, सांग जा संजू भाऊले मले की आलो म्हणून ताई मी सुखरूप. मोहता देवी पाशी, मोहता देवी पाशी. हो का? मी ऐकलेलेच नाही आहे तिकडले नाव, काही माहित नाही भाऊ. हम्म, त्यामुळे आज फक्त साबुदाणा खिचडी असं. त्यामुळे आज फक्त साबुदाणा खिचडी असं म्हणतो.
दुसरं काही नाही. आज फक्त शेगावला नाही गेली का ताई दिवाळीला? गेली पण संजू भाऊ, आली पण दिवाळीला जाऊन. दिवाळीचा व्हिडिओ अपलोड करतो म्हटलं, तो राहूनच गेला हो. अहमदनगर. काय लेकरं काय करू, काय करून राहिले रे तुम्ही? ते काम
अब ये चींटी चाहे जहां भी जाए, ये मिरर उसे आसानी से ढूंढ लेगा और तुम जब चाहो उसे देख सकते हो।
दुसरं काही नाही, दुसरं काही नाही. हो का? अहमदनगर विदर्भाची शान रोशनीताई. बोला भाऊ. हाय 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 प्रणव. काय बोला प्रणव भाऊ. तिकडे गवतात जाऊ नका रे.
आरी आहे का नाही?
आ
आरी.
पाणी
आरी आरी कोणाला पाहिजे आरी? त्याले म्हणा घरात येऊन पाय म्हणा, दिसून नाही राहिलं.
आरी पाहिजे का त्याला? आरी आरीचं काय करतो तू आता? काय लागते गवतात तिकडे? हाय प्रणव, बोला. चला या लाईव्ह.
अच्छा जरा मुझे दिखाओ।
गाणी.
देखो अब दिख रही है ना?
लेकिन
देखो अगर स्क्रीन को हम इस तरफ कर दें तो ये बड़ा दिखाई देगा। अब देखकर बताओ, ठीक है या नहीं?
कभी ये करो, कभी वो करो. अब जरा इसे देखो, मैंने इसका व्यू बदल दिया है और इसमें फैंटा फिल्टर लगा दिया है. कौन सा? हाँ, फैंटा फिल्टर से ये पिक्चर
बहका पानी बोले रे तुमसे सबसे प्यारा.